मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील हे पहाटे तीन वाजता नाशिकच्या मालेगावनंतर नांदगावात दाखल झाले. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं त्यांचं तब्बल वीस जेसीबीतून पुष्पवृष्टी करत तसंच क्रेनच्या सहाय्यानं पुष्पहार घालत स्वागत करण्यात आलं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढोची जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आमदार सुहास कांदे यांच्या प्रतिनिधींनी मनोज जरांगे पाटील यांचं व्यासपीठावर स्वागत केलं.
जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. छत्रपती शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत त्यांनी उपस्थित जनसमुदायाला संबोधित केलं. गुरुवारी दुपारी एक वाजेला जरांगे पाटील हे नांदगाव इथं पोहोचणार होते. मात्र तब्बल चौदा तास उशिरानं ते नांदगावात दाखल झाले. मात्र सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते स्वागतासाठी तोपर्यंत रस्त्यावर ठाण मांडून बसलेले होते. News bureau, KASMADE update, Nandgaon.
Manoj Jarange Patil तुम आगे बढ़ो. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. स्टेजवर जागा द्या. हे बंद करा, बंद करा, बंद करा.